न तुम्हाला तर माहीतच हवी की पालघर जिल्ह्याचे यूट्यूब कलाकारांची मनोर या ठिकाणी प्रीमियर लीग अ, त्या ठिकाणी चालू आहे. तुम्हाला तर माहीतच हवी, यूट्यूबला व्हिडिओ वगैरे तुम्ही अ, कलाकारांचं नांगिलोच हवंस. तर मनोर या ठिकाणी अ, चालू आहे. एकवीस, बावीस आणि तेवीस हे तीन दिवस आहेत. तर कालच्या दिवशीचा झाला आणि आजचा दुसरा दिवस आहे आणि उद्याचा फायनलचा दिवस आहे. जेणेकरून कोणाला नागायचं आव्हान तर मनोर अ, मैदानाचे रस्त्याच्या बाजूलाच आहे मैदान, ते ठिकाणी चालू आहे. तर ये ते ठिकाणी नांगाया. तर अ, उद्याचा जो काय एकवीस तारखेचा जो काय यूट्यूब कलाकार इथलं होतं ते ठिकाणचा तुम्हाला मी व्हिडिओ दाखवणार आहे. नमस्कार मित्रांनो, तर आज आपण आलेलो आहोत मनोर या ठिकाणी.
अशीच गर्दी या अ, सामन्याकरता करा. हा शेवटचा सामना अ, आहे.
अ, पालघर जिल्ह्याचे प्रीमियर लीग या ठिकाणी चालू आहेत.
उद्या सकाळी ठीक आठ वाजता दोन्ही टीम, एका बाजूला आर्यन इलेव्हन, दुसऱ्या बाजूला टीम जर आपण पाहिली तर ती धनवी म्युझिक.
एकवीस, बावीस, तेवीस हे तीन दिवस आहेत आणि आजचा पहिला दिवस आहे. आपण आज पहिल्या दिवशी आलेलो आहोत आणि पहिल्या दिवशी जे काही कलाकार या ठिकाणी आलेले होते ते पण थोडक्याशी तुम्हाला मी अ, दाखवणार आहे आणि अ, कोणती टीम आणि कोणाशी खेळत होती ते पण थोडक्याशी तुम्हाला या व्हिडिओत नांगा मिळेल.
आपण इथे हजर व्हायचं. तर नंतर ज्या मॅच आहेत देवा मास्टर, टार्झन बॉईज, माला म्युझिक बँड, जीपी वॉरियर, पीके हंटर्स आणि धन्वी म्युझिक वेळेवर इथे हजर व्हायचं. जो टीम इथे लेट येईल त्यांना पाच गुणांची पेनल्टी दिली जाईल.
फक्त व्हिडिओ तुम्ही कंटिन्यू नांगत राहा. व्हिडिओ आवडत लाईक करा, मित्रांना शेअर करा.
तेवीसची गरज आहे. अठरा बॉल तेवीसची गरज आहे. काय घडेल ती इथे आपल्याला पाहायचं.
जर चॅनल नसतील चॅनलला तुम्ही सबस्क्राईब करून ठेवा.
दोन्ही टीम करता मॅच तेवढीच महत्वाची आहे.
चला आपण व्हिडिओला कंटिन्यू ठेवूया.
एका टीमचा विचार केला पीके हंटरचा तर एक मॅच ते आजच्या दिवसामध्ये जिंकलेले आहेत.
पालघर जिल्ह्याचे सर्व यूट्यूब कलाकार या ठिकाणी अ, आलेले आहेत.
दुसऱ्या बाजूला देवा मास्टर ते एक मॅच आजच्या दिवसामध्ये पराभूत झालेले आहेत.
तर कोणकोणते कलाकार आहेत अ, सध्या तुम्हाला व्हिडिओच्या माध्यमातून तुम्हाला मी दाखवणार आहेत.
मात्र याच मॅच मध्ये अठरा बॉल आणि तेवीस अगदी सोपं वाटत असलं तरी देखील ते आव्हान कशा पद्धतीने पूर्ण केलं जाईल ते इथे आपण पाहूया.
आणि जे काय आज अ, इथेल नाही ते उद्या पण येणार आहे. ते उद्याच्या दिवशी पण तुम्हाला मी या अ, माझ्या चॅनलवरती व्हिडिओ नागाया मिळेल.
अगदी एक वेगळं धून ऐकायला मिळते त्यांच्या माध्यमातून. एकोणीस धावा फलकावर सजल्या गेल्यात. लेफ्ट ऑफ राऊंड विकेटने चांगला फटका ऑन साईडला चेंडूला वेगाने ट्रावर गेलाय. फिल्डर येत आहेत, क्षेत्ररक्षक बॅकअप साठी आले. त्याच्या अगोदरच्या एका क्षेत्ररक्षकाला चेंडूने अक्षरशः गुंगारा देताना गुलीगत धोका दिला, पण त्यानंतर मात्र फिल्डर बॅकअप साठी आले, चेंडूला अडवलं गेलं आणि रणसंख्या स्कोअर कार्ड वरती एकवीस या आकड्यावरती पोहोचले गेले. रोहित आपण पाहू शकता बॉलिंग मार्कवर डाव्या हाताचा गोलंदाज ज्याच्यावरती आक्रमण करण्याचा सातत्याने बॅटरकडे प्रयत्न होतोय. टीमची रणसंख्या इथनं मात्र तिसरं षटक प्रगतीपथावर असताना एकवीस या आकड्यावरती धावसंख्या थांबवली गेले. संध्याकाळचा सत्र आपण पाहत आहे. सूर्यनारायण देव देखील हळूहळू अस्ताला जाताना बघायला मिळतोय. शेवटचा बॉल, शेवटचा बॉल षडमपूल करण्याचा प्रयत्न होता. जमिनीलगत फिल्डिंग बघा किती सुंदर. दुसऱ्या धावेसाठी येत आहेत. दुसरी धाव देखील पूर्ण करताना तिसरी धाव देखील घेण्याचा प्रयत्न झाला, पण जावं लागेल, जावं लागेल, पवेलियन कक्षामध्ये परतावं लागेल. रनआउटच्या रूपामध्ये हा बॅटर चोवीस धावांचा टार्गेट दिलाय. अगदी छोटस टार्गेट आपण पाहू शकता. नितीश बुंदे यांना देखील आपण पाहताय अगदी त्यांच्या पवेलियन कक्षामध्ये सामन्याचा आनंद घेताना अगदी शांत बसून सामन्याचा आनंद घेत आहेत. आज जरी नितेश बुंदेच्या माध्यमातून खेळ झाला नसला तरी उद्या आणि परवाचा दिवस त्याच्यासाठी असेल. उद्या मात्र याच मैदानावरती त्याच्या माध्यमातून खोऱ्याने धावा जमवल्या जाते. विशाल ब्रदर्स आणि आदिवासी टेनिस क्रिकेट या युट्यूब चॅनलच्या माध्यमातून एक खूप सुंदर क्लायमेट आपण पाहत आहे, खूप सुंदर वातावरण. या सुंदरशा वातावरणात रोमांचक आणि उत्कंठवर्धक वातावरणामध्ये चाललेला हा क्रिकेटचा रणसंग्राम, क्रिकेटचा महासंग्राम थरार आपण पाहतोय, कुंभमेळा आपण पाहतोय. क्रिकेट या ठिकाणी बघायला मिळेल.
इकडं रो- रोशन रोशन दादा आलेले आहेत.
अतिशय चांगल्या प्रकारचा खेळ मैदानामध्ये पाहायला मिळतोय.
तुम्हाला जिंकून कसं वाटतंय? हा? कसं वाटत होतं रन काढायच्या अगोदर?
सुंदर असं समालोचन आणि या समालोचनाच्या माध्यमातून.
विनंती करेन आपले शुभ असे नाणेफेक करायचे,
कसा कसा
संघाला बनवायचे आहेत. काय घडेल? दहा चेंडूमध्ये सात धावा बनतील का? चोवीस धावा टार्गेट दिलाय.
गाड्या कसं आहे?
सतरा धावांच्या आतापर्यंत स्क्रीनवरती आपण पाहू शकता. खूप चांगली क्वालिटी आदिवासी टेनिस क्रिकेटच्या माध्यमातून. हा बॉल चांगला फटका, झेल पकडला जाईल का?
बिचारा रोशन दादा लिहाया बसला.
विकेटचं पतन झालाय. मोहरा मात्र या ठिकाणी टिपला गेलाय.
रोशन दादा म्हणजे एक ओव्हर मध्ये त्यांनी रन काढले, मग मॅच जिंकले असं बोलला काहीतरी.
स्कोररची भूमिका पार पाडायला एक स्कोरर आणि एक्स्ट्रा खेळाडू अं, ते
अं, महेश दादा, तुम्हाला हारून कसं काय वाटतं?
हारून नाही, दोन मॅच जिंकलोय.
कंपल्सरी आहे. मास्टरचा मी आहे.
हारून काय मार हारून बिरून काय सांगू नको.
पिके हंटर्स आपला पाठवा.
अं?
हारून हरवला आम्ही, हरवला. दुसऱ्यांना हरवलाय आम्ही.
खूप खूप छान तुम्ही खूप छान तुम्ही जिंकलेत.
अरे खूप छान म्हणजे तू बोलू नको, तुमच्या टीमला मॅन फारवट हरवलाय.
हा? हा?
<laughs> तुमच्या
आपले ते बाजूला बसलेले आहेत दादा, ते पण ते पण जिंक
ए मी काय सांग, ऐक ना, माझ्याकडे कॅमेरा, माझ्याकडे कॅमेरा. Ashik Gadag दोन्ही मॅच तुम्ही फार वाईट ठरलेस, तुम्हाला कसा वाटत स्वतःच सांगा ना.
नाही नाही, आम्हाला
हॅलो,
सांग.
खूप, आम्ही दोन्ही मॅच जिंकलेलो आहोत, कारण ये दादाने दोन्ही
अविनाश गोविंदच्या बॅटमध्ये दोन षटकार आले, सूरज जाधवच्या बॅटमध्ये एक षटकार आला. अं, दोघेही या. इथे प्रत्येक षटकाराला पाचशे रुपयाचा कॅश प्राईज आहे.
अं, विशाल दादा, त- दोन्हीचे दोन्ही टीम हारून तुम्हाला कसं काय वाटतं?
अं, अविनाश गोविंद आणि सूरज जाधव या दोघांना इथे अविनाशला दोन षटकार अं, चे हजार रुपये आणि सूरजला एका षटकाराचे पाचशे रुपये संदीप जिमेडा साहेबांच्या माध्यमातून ते दिलं जाईल.
कसं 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 म्हणजे काय काय कसं काय झालं तुमचं? बा- हा? नाही, अ, विशाल दादाला प्रश्न विचारला आहे. अ, हारून तुम्हाला कसं काय वाटतंय? तुमचे जे बाच बाच बाकीचे खेळाडू आहेत त्यांना कसं काय वाटतंय?
आर्यन इलेव्हन नितेश बेलकर, धर्मा बेलकर आणि दलवी म्युझिक दुसऱ्या बाजूला दोन्ही टीम उद्या
त्यांना फार वाईट वाटतं, पण मी खुश आहे.
नाही, गेल्या वर्षी
सकाळी ठीक आठ वाजता
काय काय
आपण एका टीम मध्ये होतो
आपला पहिला सामना इथे सुरुवात होईल,
दादा, काय काय चुका झाल्या तुम्ही सांगू शकता?
आणि
याची नोंद घ्या.
चुकी झाली, आमच्याकडे बॉलर नाहीत, बॅट्समॅन भरपूर आहेत, तेवढ्यांचा नंबर लागत नाही.
नाही बरं, गेल्या वर्षी आम्ही विशालदाच्या टीम मध्ये होतो, एक नंबर आपणच घेतलेला, तू पण आमच्या टीम मध्येच होता आशिष भाई.
Man of the match Avinash Govind त्याला इथे देऊया आणि सुरज सुरजच्या एका
अ, नकुल भाई, तुझी तुझी मस्त फिल्डिंग बिल्डिंग मस्त,
नाही नाही, thank
षटकाराला पाचशे
batting batting मस्त.
you thank you.
रुपयाची कॅश प्राईज आणि अविनाशला दोन
हो.
अजून तर अजून बाकी आहे, तर टेलर आहे, पिक्चर बाकी आहे.
षटकारांचे हजार रुपये उद्या संतोषजी भट साहेबांकडून दिले जातील. त्या अविनाश अविनाशचे दोन षटकार आले, हजार रुपये आणि मॅन ऑफ the match ते संतोषजी भट साहेबांनाच विनंती करतो आपल्या शुभ हस्ते
या ठिकाणी भरत ओलवी दादा आहेत. खूप छान तुम्ही कॅच घेतला, पकडला, धन्यवाद दादा.
उद्याला उद्याला सगळा
लाईव्ह स्क्रीनवर आपण पाहू शकता.
या आमची टीमीतले हिरोईन आहेत.
लाईव्ह स्क्रीनवर संतोषजी भट साहेबांकडून पाहता आणि अविनाश गोविंद चांगली फलंदाजी केली, दोन षटकार आले, त्याचे एक हजार रुपयाची कॅश प्राईज आणि मॅन ऑफ the मॅचची कॅप रेडी स्पोर्ट्स विक्रम यांच्या माध्यमातून.
जर चौका षटकार मारला तर नाचण्यासाठी आहेत या इकडे. तुम्ही जिंकलेत का हारले? हा? अभिनंदन तुम्ही जिंकल्याबद्दल.
धन्यवाद. तुम्ही पण मेहनत करा,
हा.
सुरतचा एक षटकार, त्याला इथे पाचशे रुपयाचं कॅश प्राईज वितरित केलं जाईल.
प्रयत्न करा आणि तुमची मॅच गेल्या वर्षी टायझन बॉईजला आम्ही फायनलला पोहोचवलोय, तसं पोहोचायचा प्रयत्न करा.
सुरेश जाधव चांगली फलंदाजी
चल चल सांग,
आणि जयेश कदम या संघ मालकांचा संघ आहे. तर जो
तुमची कोणची टीम आहे?
आमची माडा म्युझिक बँड अशी.
प्रसाद शिंदे आणि कौशिक वाडे यांचा संघ आहे.
ए उद्या उद्या होणार आहे,
हा बॉल विशाल सातत्यानं इथे विशाल चौधरी बीट होत असताना पाहायला मिळतोय.
माडा माडा म्युझिक बँड. हा बरोबर.
चार बॉल आणि डॉट,
सूरज काका, तुमची कोणती टीम आहे?
उद्या होणार आहे का?
चार बॉल ते संपले गेले.
दादा दादा तुमची कोणती टीम आहे?
चांगली गोलंदाजी प्रसाद कदमच्या
मग आधीच बोलायचा होता ना.
आमची आर्यन इलेव्हन टीम आहे.
माध्यमातून आता इथे असताना पाहायला मिळतोय.
जिंकलेत का हारलेत?
एक जिंकलो, एक हरलो.
हो ना.
अं, हारली ती क कशाबद्दल, काय चुका काय झाल्या तुम्हाला सांगू
हा बॉल इथे समोरच्या बाजूला ड्राईव्ह करण्याचा
जरा
शकता?
प्रयत्न, चेंडू क्षेत्ररक्षकापासून दूर राहतो.
बॅटिंग कच्ची झाली
चार बॉल डॉट आले, पाचव्या
हा,
त्याच्यामुळे
बॉलला चौकार येतोय आणि
म्हणजे काय कच्ची, किती रन आणून हारले?
या आऊट जरा जरा जास्ती आलं ना.
एक बॉल शिल्लक राहिला.
आम्ही पंधरा रनाने हरलो, पंधरा.
हा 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 पंधरा. धर्मा दादा, एक जिंकली एक हारली.
हा ना, अजून एक आहे, पण ती ते मनावत नाही ना, आता उद्या खेळायला लागेल पाच ओव्हरचे.
शेवटचा बॉल शिल्लक राहिला, चार बॉल डॉट आले.
ती हारली ती कशामुळे हारली, म्हणजे काय चुका झाल्यात?
ती त्याच्यात काय चुका झाल्या असे, बॅटिंग नाही झाली, फिल्डिंग वाईट झाली ना, अजून बॉलिंग पण वाईट झाली.
बक्या सिंगर यांनी जर झेल घेतला तर नक्कीच संतोष जीवट साहेबांकडे पारितोषिक आहे. पहा झेलवर अगदी
असा नेक्स्ट टाइम मला सुधारणा.
हा
पकडून राहिला बक्या सिंगर, मात्र इथे चेंडू आणि बॅटचा संपर्क करून देत नाही.
हा हा सुधारणा.
षटक समाप्त होतं पहिलं, इथे डॉट बॉल समाप्त.
दोन शब्द बोलून संपवतो.
पहिल्या ओव्हरमध्ये.
जय आदिवासी.
एवढे एवढे दोन शब्द संपवत होते ना. तुम्ही काय सांगू शकता संदेश दादा?
त्यांना घरी जायची घाय आहे.
हा?
गाडी स्टार्ट कर, ए चल गाडी स्टार्ट कर.
हा?
आपले उद्या बोलू उद्या.
हो चालेल.
गाडी निकाल.
नितीन दिवा या ठिकाणी उपस्थित आहेत. तर मित्रांनो, आतापर्यंत हा व्हिडिओ चांगला होता. हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला नक्की माझ्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. जर चॅनलला नवीन नसतील चॅनलला तुम्ही सबस्क्राईब करून ठेवा. असे तुम्हाला नवनवीन वेगवेगळ्या पद्धतीचं व्लॉग माझ्या चॅनलवरती नांगा भेटेल.
नौशाद बागे ते देखील अगदी संतोषजी भट साहेबांच्या इथे सोबतीला उपस्थित आहेत.
चला तर भेटूया लवकरच नेक्स्ट व्हिडिओमध्ये. व्हिडिओमध्ये.